नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे सव्वा दहा आणि मी आत्ता उठली. ॲक्च्युली आज खूप उशीर झाला. सकाळी तर म्हणजे मी आठ वाजता उठली होती, पण माझं डोकं इतकं दुखत होतं की मी पुन्हा झोपली. तर त्यानंतर मग जागाच नाही आला, साडेनऊ वाजता जाग आला. मग त्यानंतर मग आंघोळ वगैरे केली आणि आता खाली आली. खाली आल्यानंतर आता मी माझ्यासाठी दूध बनवलं पावडरचं आणि यांच्यासाठी चहा बनवून दिला. तर खाली आल्यानंतर आईने सर्व कामं करून घेतली, देवपूजा पण करून झालेली आहे आईची. आई आता तुळशीला पाणी घालत आहेत बाहेर. तर आज खूप उशीर झाला मला आणि तसं पण आहे ना, दोन तीन दिवसापासून तब्येत नव्हती माझी बरोबर, तर माझे ब्लॉग पण येत नव्हते. आणि त्याच्यात मी माझ्या आईच्या इथं गेली होती. आईच्या इथं गेल्यानंतर आपण काय करतो, काहीच कामं वगैरे करत नाही, नुसता आराम करतो. आणि माझं पण तसंच झालं. आईच्या इथं गेल्यानंतर मी नुसता आराम केला. <clears throat> माझा गळा आता पण बसलेला आहे, मी यांना थंड पाणी पिली होती म्हणून. तर आईच्या इथं गेल्यानंतर मी नुसता आराम केला. फक्त आईच्यासोबत आहे ना एक दिवस मार्केटमध्ये गेली होती. आईला <clears throat> थोडंसं सामान घ्यायचं होतं, तर सामान वगैरे घेतलं. त्यानंतर मग घरी आलो होतो आम्ही. तर मला मार्केटमध्ये माझी एक सबस्क्रायबर भेटली होती, तर त्यांनी मला विचारलं होतं, ताई तुझे ब्लॉग काय येत नाही आहेत. तर मी त्या ताईंना सांगितलं होतं की बा मी आता आईच्या इथं आलेली आहे, आराम करत आहे, म्हणून मग मी यांना काही शूट करत नाही आहे आईच्या इथं आल्यानंतर. तर कालच मी आईच्या घरून आहे ना सासरी आली. तर आता तब्येत तर चांगली आहे माझी. तर हेच होतं ते कारण ज्याच्यामुळे आठ दिवसापासून माझे ब्लॉग तुम्हाला पाहायला नाही मिळाले. पण आता मी माझ्या सासरी आलेली आहे, तर तुम्हाला माझे इथले डेली ब्लॉग आता पाहायला मिळतील. आणि पुढे आता आमच्या इथं कार्यक्रम पण आहे, तर ते कारण तर तुम्हाला ताईने सांगितलेलं आहे आमच्या इथं काय कोणता कार्यक्रम आहे, तर ते मी तुम्हाला नंतरच सांगणार तारीख वगैरे काय आहे. ताईंनी साडी वगैरे पण घेतलेली आहे. काय आहे, पुढच्या महिन्यात माझा बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे. तर कंचन ताईंनी माझ्यासाठी खूप सुंदर साडी घेतलेली आहे, पण त्यांनी ती साडी दाखवली नाही आहे, कारण की त्यांनी असं सांगितलेलं आहे की बा दीपा दाखवणार. तर मी पण ती साडी तुम्हाला एवढ्या लवकर दाखवणार नाही आहे. डायरेक्ट ज्या दिवशी कार्यक्रम असणार ना त्याच दिवशी तुम्हाला मी ती साडी दाखवणार आहे. खूप सुंदर साडी घेतली त्यांनी आणि यांच्यासाठी पण कुर्ता आहे ना हा खूप सुंदर घेतलेला आहे. तर आता त्याच्यावरचं मला सामान वगैरे आणायचं राहिलं, बांगड्या वगैरे, बाकी कोणतं सामान असतं ते सर्व राहिलं आणायचं. तर त्याच्यामुळे मी आहे ना ती साडी आहे ना तुम्हाला माझ्या कार्यक्रमाच्या दिवशीच दाखवणार आणि तुम्हाला सांगणार पण आहे की बा माझा बेबी शॉवरचा कार्यक्रम केव्हा होणार आहे. तर चला आता, कारण की आता जास्त दिवस नाही राहिले, महिना पण संपत आलेला आहे. तर आईंनी ब्राह्मणाला फोन लावला होता आणि विचारलं होतं, तर त्यांनी दोन तीन तारीख दिलेल्या आहेत. तर आता त्यामधली एक तारीख आम्हाला निवडायची आहे की बा कोणत्या दिवशी आम्हाला बेबी शॉवरचा कार्यक्रम करायचा आहे, तर त्याच्या हिशोबाने लवकर लवकर मग कामं करायचे आहेत. तर आता साडी आणि म्हणजे आमचे कपडे तर घेऊन झालेले आहे, माझी साडी पण घेऊन झाली. तर आता त्याच्यावरच्या बांगड्या मी आणून घेतल्या, त्या दिवशी आईसोबत मार्केटमध्ये गेली होती. तर फक्त थोडंसं सामान आहे, आणखीन खूप सारं डेकोरेशनचं वगैरे सर्व सामान मला तयार करायचं आहे. तर पुढे तुम्हाला पाहायलाच मिळणार की बा मी डेकोरेशन वगैरे कसं काय करणार आहे. तर आता तर फक्त मी दूध घेते, कारण की खूप उशीर झाला, सव्वा दहा वाजत आहेत.
आणि त्यानंतर मग नाश्त्याला काही बनवणार. हे आईने माझ्यासाठी आहे ना मस्तपैकी मोठेवाले बोर आणलेले होते, पिवंजी बोर. पण त्या दिवशी मी आईच्या इथे गेली ना तर त्या तेव्हापासून ते तसेच राहिले, तर थोडेसे खराब पण होत आहेत. तर बघते मी याच्यावरचा ना हे चांगलं चांगलं आहे ना हे खाऊन घेते, बाकीचं फेकून देते, कारण की मला आहे ना हे पिवंजी बोर खूप आवडते आणि आईने स्पेशल माझ्यासाठी आणले होते. पण त्या दिवशी मी दोन तीन खाल्ले, बाकी जसे ते ठेवून दिले. आणि तेव्हापासून आहे ना कोणीच खाल्ले नाही, कारण की माझ्या घरी आहे ना कोणाला बोर आवडत नाही, फक्त मला आवडते हे पिवंजी बोर. म्हणून मग आईने माझ्यासाठी मार्केटमधून विकत आणले होते. तर मी तेव्हा दोन तीन खाल्ले, बाकी तसेच राहू दिले. तर आता ते थोडेसे खराब होत आहे. तर पूर्ण खराब होण्याआधी मी आहे ना याच्यावरचं जे थोडंसं चांगलं आहे ना ते खाऊन घेते, बाकीचं सर्व फेकून देते. आणि इकडे बघा यांचं काय चालू आहे, लिंब तोडणं. कारण की आमच्या झाडाला आहे ना खूप सारे लिंब आलेले आहेत आणि असे मोठे मोठे पिवळे पिवळे, तर ते असे गळत आहेत आपापच, म्हणून मग आता हे तोडून घेतात. किती लिंब निघाले, लिंबू किती निघाले,
चालू आहे तोडणं.
चालू आहे तोडणं.
टोकार तीन वर्षे ते मोठमोठे.
बापरे, मोठे मोठे झाले का? थांबा टोपलं आणते मी, थांबा ना टोपलं आणते मी, जरा टोपलं घेऊन येते.
हम्म.
आणि इकडे आलेला आहे उर्वीचा कॉल. बघा कशी रडते उर्वी. काय झालं पिल्लू? <laughs> काय झालं, काय झालं मग? राग येते तिला, किती राग होते. जीवार आली तिची, जीवार आली आता. <laughs> उर्वी, ते काका बाहेर गेले, काका बाहेर गेले. नाही रागवत आहे ती आता, रागाला तिला आता. असा राग आहे आमच्या मुलीचा. तिला जे वस्तू जर नाही मिळाली तर ती मग अशी रागवते प्रत्येकावर. आता ती थोड्या वेळासाठी चांगली टम फुगून राहणार, त्यानंतर मग चांगली होणार. कल्ला खूप करत आहे. बघा एवढे सारे आईने ना पिवंजे बोर आणले होते आणि पप्पांनी साधे बोर आणले होते माझ्यासाठी. तर आता याच्यापैकी आहे ना काही काही चांगले पण आहेत, तर हे खाऊन घेते मी. तर यांनी मला टोपली सांगितली होती, म्हणजे लिंबू भरायला टोपली मागितली होती आणि मी उर्वीसोबत बोलत बसली. चला आता टोपली घेऊन जाते तिथपर्यंत उर्वीचं पण बोलणं होते आणि त्यानंतर मग आम्ही नाश्त्याला बनवू. हे घ्या,
तिकीट होईल म्हणजे
ठेवले का तिकडे? बरं ठीक आहे. आमच्या लिंबूच्या झाडाचे आहेत ना एवढे सारे लिंबू निघालेले आहेत, बघू शकता तुम्ही. असं वाटलं होतं बा लिंबू नाही आहेत, पण तोडायला बसलं तर एवढे सारे निघाले. काय लिंब तर म्हणजे माझे जे जेठ आहेत ना त्यांनी नेलेले आहेत दादांनी, आणि काही आम्ही आणलेले आहेत. तर का रात्रीच्या आहेत ना चार पोळ्या आहेत ना ह्या उरलेल्या आहेत. आणि सकाळी पप्पा शेतामध्ये गेले, कारण की आमच्या शेतामध्ये आहे ना कापूस काढणं सुरू आहे आता. तर पप्पांसाठी सकाळीच आईने टिफिन बनवून दिला. तर सकाळची एक पोळी आहे आणि थोडीशी भाजी आहे. तर काल रात्रीच्या आहे ना चार पोळ्या आहेत. तर आता बघते मी चार पोळ्याचं मस्त आहे ना बेसन कुटकेच बनवते, कारण की कसं आहे वेस्ट गमवायला परवडत नाही. तर खूप साऱ्या पोळ्या आहेत, तर याच्या आहे ना चिवडा बनवल्यापेक्षा बेसन कुटके बनवते, म्हणजे आमचं स दोघांचं होऊन जाणार. कारण तसं तर शिळं खात नसतात, पण मला आहे ना बेसन कुटके खूप आवडतात. तर म्हणून मग मी आहे ना आज बेसन कुटके खाणार आहे. आणि बघणार मग नंतर आईसाठी दोन पोळ्या टाकून देणार, कारण की भाजी आहे आणि मग आई भाजी आणि पोळी खातील, कारण की आईला आम्ही शिळं देत नाही आहे. तर चला मग लवकर मी आता कांदा टमाटर चिरून घेते, त्यानंतर मग बेसन कुटके बनवते. आता वाजलेले आहेत अकरा आणि उर्वीचा फोन चालू आहे. उर्वी मगापासून खूप बोलत आहे आजीसोबत तिच्या. चला दोन कांदा घेऊन घेतला, टमाटर घेऊन घेते. आज खूप बोलत आहे ही यार, तुम्हाला दाखवते मी किती बोलते तर,
कुठे आहे ससा? हम्म, टुटू पण आहे का मग?
<laughs> टुटू.
हंबा कुठे आहे हंबा? हो का? हंबा. मंकी कुठे आहे मंकी? माकड. ते नाही आहे माकड. हम्म,
किती बोलून राहिली ते मगापासून.
मस्त बोलणं सुरू केलं तिनं आता. एक एक शब्द एक एक शब्द मस्त बोलत आहे आता ते.
हम्म
बाळ आहे का?
बाळ.
एवढी मोठी पोरगी जरी तिला दिसली ना, पोरगी पोरगा, त्याला म्हणते बाळ.
हां हां हम्म ए मोठी आहे ना.
अरे तूच तर बाळ आहे, तिला बाळ म्हणून.
हम्म
कुठे तू?
किती बोलत आहे.
मोर आहे का मोर? हम्म.
मोरले मठ.
चालू आहे, अभ्यास करत आहे ना ते आता.
हा, पुस्तकात लय इंटरेस्ट आहे मस्त पुस्तकात.
मग हो हो.
असं पुस्तक खोलून बसते पण मग एक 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 एक.
काका तुम्हाला आवाज देत आहे, काका तुम्हाला आवाज देत आहे.
हा.
का- काका काका कुठं आहे काका?
काका कुठे आहेत?
हे काका.
अरे
हे
काकूसोबत बोलत नाही ते, काकाच पाहिजे तुला.
काका तर तोंडात शब्द तिच्या.
हम्म हे पण लाजली आता, काकाला पण लाजली ती. काकाला पण लाजली.
तिरपी तिरपी पाहिजे पाहिजे.
हा.
आधी काका काका म्हणते.
नाही ते म्हणते काका मला बाहेर नाही निघाले म्हणते, रागा मारून बसली ती.
हा
कुठं गेले काका?
काकाच्या रागाला का पिल्लू तुला?
काका भूर गेले. हा पाहिजे पाय कशी तिरपी तिरपी.
पा तुम्ही बाहेर नाही नेलं ना तिला म्हणून ते तशी.
हा. नाही इथं असली ना असत.
हां का हो लाजू लाजू <laughs> ते लाजून कुठं आली ते.
कुठं आहे मग?
मस्त असते ती.
मग अशी अकाउंट करते की नाही, अशी बोटांवर करते ते वन टू थ्री फोर अशी करते ते टेनपर्यंत.
त्या बहिणी शिकवतात ना तिला.
हां टेनपर्यंत.
येऊ वन वन वन.
आतापासून तिची शाळाच
डोकं पण शार्प आहे तिचं. एक वेळा असं लक्षात म्हणजे अं, तिने सांगितलं ना, एकदम लक्षात राहते ते.
हां तिच्या डोक्यात एकदम फिट होऊन जाते ते, आणि ते तशीच करते मग काही पण, आणि लक्षातही लवकर राहते तिच्या काही.
हम्म.
ताईने एक की दोन वेळा सांगितलं होतं, फक्त वन टू थ्री आहे, पण तसंच झालं तिचं पाठवून.
हां.
आता अभ्यास करायला लागली, शाळेत आणखीन गेलीच नाही.
वन. हे काय आहे?
चला करा तुम्ही, बोला तुम्ही पोरीसोबत, चालली मी किचनमध्ये.
हम्म.
तर अचानकच माझा आहे ना जो मेन्यू होता ना जेवणामध्ये तो चेंज झालेला आहे. कारण की अगोदर मी आहे ना बेसन कुटके बनवणार होती, पण नंतर मग मी फ्रीजमध्ये बघितलं तर मला फ्रीजमध्ये आहे ना दोन तीन भाज्या दिसल्या आणि मग यांनी मला असं म्हटलं होतं की बा तू काय बेसन कुटके खाऊ नको, कारण की कसं आहे बेसन कुटके किती म्हटलं तरी ते शिळेच असतात. तर यांनी मला नाही म्हटलं होतं, तर म्हणून मग मी काय केलं, जे आपण भाज्या होत्या ना दोन तीन त्या सर्व आहे ना मिक्सरमधून बारीक काढून घेतल्या. त्याच्यानंतर मग त्याचे छानपैकी आता पराठे बनवत आहे आणि ज्या बाकीच्या पोळ्या होत्या ना त्याच्या मी आहे ना यांच्यासाठी पोळीचा चिवडा बनवून दिला, कारण की यांना आहे ना पोळीचा चिवडा खूप आवडतो आणि तसं आम्हाला तर आवडतो, पण आता कसं आहे म म्हणजे बाकीच्या भाज्या होत्या तर त्याच्यामुळे मी आहे ना बाकीच्या भाज्यांचे आहे ना आमच्या दोघींपुरते आहे ना सर्व भाजीचे आहेत ना पराठे बनवले. आणि तसं तर आहे ना पराठे पण खूप छान लागतात. जर तुमच्या इथे जर अशा भाज्या उरत असतील, जर तुम्हाला खायची इच्छा नसेल होत तर तुम्ही आहे ना अशा प्रकारचे पराठे बनवू शकता. म्हणजे सर्व भाज्या आहेत ना मिक्सरमधून पूर्ण बारीक करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर मग कणकीमध्ये आहे ना थोडीशी तीळ, थोडासा ओवा, जिरं वगैरे टाकून आहे ना हे सर्व भाज्या आहेत ना ह्या एकत्र करून घ्यायच्या आणि त्यानंतर मग पराठे बनवायचे, खायला खूप छान लागतात. जर तुम्ही आतापर्यंत हे जर ट्राय नसेल केलं तर नक्की करून बघा, खूप छान लागेल. तर आज मी असाच प्रकार माझ्या इथे बनवलेला आहे. तर चला तर मग आता गरम गरम इथे मी पराठे बनवून घेत आहे. तर आता गरम आहे तर आईला अगोदर मी खायला देऊन देते, कारण की कसं गरम गरम पराठे खाण्याचीच मजा वेगळी असते. तर फ्रेंड्स आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स भेटूयात अशाच पुढच्या छानच्या व्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.